नाशिक शिक्षक मतदारसंघातून ठाकरे गटात द्वंद्व निर्माण झालं होतं. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातील शिवसेना पुरस्कृत आमदार किशोर दराडे हे पक्षीय कामात आणि लोकसभा निवडणुकीवेळी प्रचारातही सक्रिय न राहिल्यानं शिवसेना ठाकरे गटानं काँग्रेसचे पदाधिकारी ॲडव्होकेट संदीप गुळवे यांना पक्षात प्रवेश देत या मतदारसंघात त्यांची उमेदवारी निश्चित केली. शनिवारी मुंबईतील शिवसेना भवन येथे काँग्रेसचे पदाधिकारी ॲडव्होकेट संदीप गुळवे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. दरम्यान नाशिक पदवीधर मतदारसंघातून गेल्या वर्षी पराभूत झालेल्या शुभांगी पाटील यांनाही शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी हवी होती, परंतु त्यांना ही संधी नाकारण्यात आली. त्यामुळे त्या बंडखोरीच्या तयारीत होत्या अशी चर्चा आहे. तसंच नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी त्या आज अर्ज भरायलाही जाणार होत्या, परंतु त्याआधी त्यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन निवडणूक लढवण्याचा निर्णय मागे घेतलाय. आज माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत त्या बोलत होत्या.
मी आज फॉर्म भरणार होती शिक्षक मतदारसंघासाठी नाशिकला. त्याच्या आधी उद्धव साहेबांनी बोलवलेलं होतं की तुम्ही साडेबाराला मला भेटायला या, म्हणून मी उद्धव साहेबांना भेटायला आली होती. साहेबांची माझी भेट झाली. साहेबांनी, मी निष्ठावंत शिवसैनिक आहे म्हणून मी साहेबांना विचारल्याशिवाय फॉर्म भरणार नाही असं मी आधीच ठरवलेलं होतं. आणि साहेबांची माझी एक भेट होऊन साहेबांनी सांगितलं तर ताई तुम्ही इथे थांबावं, म्हणून साहेबांच्या शब्दाखातीर तो निर्णय घेण्यासाठी मी तयार आहे की इथे.
Bureau report, Maharashtra news twenty four.